तांदुळवाडी येथे गट नंबर 179मध्ये सौराष्ट्र सोमनाथ हॉटेल आहे. सदरील शेतजमीन ही विश्वनाथ कल्याण शेट्टी यांच्या नावावर असून हॉटेल पत्नी व वडील असे सगळे मिळून चालवतात. दिनांक 10 फेब्रुवारी 2024 रोजी वर नमूद पिकअप गाडी हैदराबादहून सोलापूरकडे जाताना रात्री 9 वाजून 28 मिनिटांच्या सुमारास अतिवेगाने गाडी येऊन हॉटेलच्या साईडने येऊन पिकअप गाडी हॉटेलमध्ये घुसली. सदर गाडी ही हायवे रोड सोडून रस्त्याच्या कडेला असलेल्या दोन झाडांमधून हॉटेलमध्ये शिरली. त्यावेळेस हॉटेल बंद करून हॉटेलच्या पाठीमागील घरात ते सर्वजण होते. हॉटेलसमोर सहा वासरे बांधलेली होती व आजूबाजूला 33 जनावरे बांधलेली होती. ही सगळी जनावरे जखमी झाली असून नुकसान भरपाई मिळावी अशी मागणी करत असल्याचे फिर्यादीने म्हटले आहे. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत विराज मॉल.
अशाच नवनवीन अपडेटसाठी जनता राज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.